नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, गेले 2-4 दिवस, 2-4 एपिसोड म्हणता येईल की आपले सगळे एपिसोड जे आहेत हे नॉनव्हेजचे झालेले आहेत. त्यामुळे आमचे बरेचसे मित्र म्हणतात, अरे व्हेजिटेरियनकडे सुद्धा थोडंसं लक्ष दे. त्यामुळे आता आपण आलेलो आहोत आज vegthali बघण्यासाठी आणि सदाशिव पेठेमध्ये आपण आलेलो आहोत. आणि सदाशिव पेठेमध्ये आपण माझ्या मागं बघत आहात फडके डायनिंग हॉल आहे. या ठिकाणी थाळी सिस्टीम या पद्धतीने जेवण मिळतं. डायनिंग हॉल आहे, अनलिमिटेड जेवण असतं. कशा पद्धतीतले इथले पदार्थ आहेत आणि काय त्यांची स्पेशालिटी आहे, चला बघूयात. फडके डायनिंग हॉल, फडके संकुल जे आहे Pune विद्यार्थी गृह Sadashiv Peth, त्या शेजारी फडके हॉल आहे आणि त्या फडके हॉलच्या इथंच फडके डायनिंग हॉल आहे. फडके हॉल आणि फडके डायनिंग हॉल हा फडके संकुलामध्ये या ठिकाणी आहे. मित्रांनो, आता हा फडके हॉल जो आहे, फडके हॉलच्या शेजारी फडके डायनिंग हॉल, चला जाऊयात. आणि अशा पद्धतीने हा फडके डायनिंग हॉलमध्ये आपण आलेलो आहोत. आणि अशा पद्धतीने आपण डायनिंग हॉलमध्ये आलेलो आहोत. आणि हा यांची बैठक व्यवस्था जी आहे कशा पद्धतीने आहे आपण माझ्या मागं बघत आहात. आणि आजचा जो मेनू आहे हा मेनू आपण आधी चेक करूयात काय काय आहे मेनूमध्ये. आज शनिवारचा जो मेनू आहे यामध्ये तवा पुलाव आहे, टमॅटो सार आहे, त्याचप्रमाणे काळ्या घेवड्याची उसळ, कॉर्न पालक, फ्लावर टमॅटो, सुकी भाजी, दहीवडा, समोसा, बीट कोशिंबीर, जिलेबी, आम्रखंड. आणि ही जी थाळी आहे ही 385 रुपये आणि पार्सल जे आहे हे 485 रुपयाला या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे या थाळीमध्ये आपल्याला वरण भात, फुलका, पुरी, चटणी, पापड हे सर्व पदार्थ असतात. 11:30 ते 3 आणि संध्याकाळी 7:30 ते 10:30 ही अनलिमिटेड थाळी या ठिकाणी आपल्याला दिली जाते.
माझं नाव शिल्पा उमेश साडेकर. मी इकडे फडके हॉलमध्ये जेवायला आलेली आहे. जेवण अतिशय उत्कृष्ट आहे आणि टेस्टसुद्धा खूपच छान आहे.
एक्सक्यूज मी,
मी गुगलवरती जाऊन चांगलीच प्रतिक्रिया दिली. पण नाही, आता जेवण उत्तम आहे म्हटल्यावरती प्रतिक्रिया चांगलीच देणार.
ठीक आहे.
जमलं नव्हतं. ओके. मित्रांनो, फडके डायनिंग हॉलचे मोहन फडके आपल्याबरोबर आहेत. मोहनजी नमस्कार.
नमस्कार.
खरं तर तुमच्या डायनिंग हॉलची चर्चा आम्ही खूप ऐकली होती, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे आलो होतो. आपला हा डायनिंग हॉल कधीपासून आहे तसा?
2015. 15.
2015 पासून सुरू केलेला आहे. आणि तुमचा शेजारी हॉल पण आहे, आपलं कार्यालय सुद्धा आहे, म्हणजे आधी ते कार्यालय आहे.
हो, वरती कार्यालयाचं आहे. 1000 कपॅसिटीचं कार्यालय.
बरं. आणि इथलं वैशिष्ट्य काय आहे?
बासुंदी आणि श्रीखंड हे आमच्यासारखं कुठेही दुसऱ्या ह्याच्यात नाही.
मिळणार नाही. ओके
आम्रखंड घ्या, बासुंदी घ्या, कारण आमचा स्वतःचा दुधाचा धंदा असल्यामुळे दुधाचे सर्व पदार्थ आम्ही स्वतःच बनवतो.
ओके. हो, म्हणजे पुढचं जे दूध ग्रुप तो तुमचाच आहे.
हो, ते दुधाचं
ओके ओके ओके. स्वतःचाच व्यवसाय असल्यामुळं क्वालिटी मेंटेन केली जाते, बाहेरनं कोणावर डिपेंड राहावं लागत नाही.
मेंटेनन्स लागत नाही.
बरं, तसं आपल्याकडे काय काय पदार्थ आहेत तर थाळीमध्ये जे देता तुम्ही?
थाळीमध्ये आता मसाले भात असेल तर आळूची भाजी असते, बटाट्याची भाजी असते, मग एक पंजाबी भाजी असते, 2 स्नॅक्स असतात, फुलका पुरी आणि मीठ लिंबू चटणी पापड वरण भात, आणि मग शिवाय पापड किंवा मटर करंजी असू शकते, छोटा सामोसा असतो, ढोकळा असतो.
ओके ओके. म्हणजे रोज मेनू सारखा असतो का बदलता?
रोज बदलता, रोजचा रोज मेनू नाही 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 नाही, फक्त दर रविवारी फिक्स मेनू असतो.
रोजचा बदलतो. म्हणजे आज खायला आलं परत उद्या आलं की तोच नाही, उद्या वेगळा काय तर मिळेल.
मसाले भात, आळूची भाजी हे आणि बासुंदी,
ओके. हे तीन दर रविवारी हां, मसाले भात, म्हणजे तुम्हाला जर मसाले भात खायचा असेल, आळूची भाजी खायची असेल, जिलेबी आणि बासुंदी, हे चार पदार्थ जर तुम्हाला आवर्जून खायचे असतील तर रविवारी यावं लागेल.
जिलबी, 2 स्वीट्स असतात. तर दर रविवारी नक्की बासुंदी. रविवारी.
आणि बाकीच्या दिवशी मग इतर पदार्थ असतातच, काय काय असतं.
इतर ज्याप्रमाणे काय ठरवलं असेल 385 रुपये
आणि साधारणतः आपली थाळीची किंमत 385 इथं अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड, 2 स्वीट्स किती हो त्याच्यातच हो,
किती? ओके. म्हणजे स्वीटसुद्धा कितीही खा. अरे बापरे, म्हणजे हे जरा वेगळंच आहे. सगळे पदार्थ अनलिमिटेड, कशावर रिस्ट्रिक्शन नाही की हे कमी खा, हे नाही मिळणार, ते नाही मिळणार.
किंवा लिमिटेडच स्वीट्स आहे असं नाही, जेवढं हवं तेवढं स्वीट्स
ओके. जेवढं हवं तेव्हा त्याच्यामध्ये मिळतं. आणि पार्सलची सोय आहे आपल्याकडं?
आहे. पार्सल 485 रुपये. ते 485 रुपयामध्ये याच्यापेक्षा जास्ती म्हणजे त्याच्यात क्वांटिटी जास्त येते.
क्वांटिटी जास्त येते,
4 फुलके तुम्ही जास्त घेतले तर दोघंजणं जेवू शकता.
आरामात जेवता येतं त्याच्यामध्ये. कारण की आणि डबे वगैरे सगळे तुम्ही देता.
हो हो.
ओके. आणि कुठल्या काय म्हणतात त्याला, पार्सल कोणाची अटॅच केलेलं आहे?
आपलं हे झोमॅटो
झोमॅटो. झोमॅटोवर सुद्धा हे अवेलेबल आहे. त्यामुळे इथलं फूड जर घरी बसून मागवायचं असेल तर झोमॅटोवर तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि पार्सलमध्ये नुसतं सिंगल एक तुम्ही फुलका मागितला तरी देतो आम्ही.
बर, म्हणजे त्या तेवढा चॉईस आहे.
फक्त इथं असेल तर पूर्ण थाळी पडते, नाहीतर पार्सल असेल तर तुम्ही जर का इथं आलात तर एक फुलका मागितला तरीसुद्धा आम्ही देतो.
हां, पार्सल देऊन टाकता तुम्ही. ओके, म्हणजे जर तुम्ही इथं येऊन स्वतः काय घेतलं तर एक आयटम कोणताही तुम्हाला पार्सलमध्ये तरी मिळेल.
नाही, नुसती भाजी असेल, नुसती बासुंदी असेल, श्रीखंड हवा असेल, नुसता भात हवा असेल तरी देतो.
भात पाहिजे असेल तर भात येतं. ओके ओके, म्हणजे एक एक पदार्थ सुद्धा तुम्हाला इथं येऊन पार्सल घेता येऊ शकतं. आणि जर बाहेर झोमॅटोवरनं वगैरे मागवलं तर पूर्ण थाळी तुम्हाला ती ऑर्डर करता येते.
मग तिथे ऑर्डर करायला.
मित्रांनो, चांगली सोय आहे. धन्यवाद सर, आपल्याशी बोलून आनंद झाला. आम्ही जरा तुमच्या ग्राहकांशी बाकीशी बोलतो, त्यांच्याकडनं जाणून घेतो की तुमच्या इथली टेस्ट कशी आहे.
चालेल. हो, चालेल.
Yes sir.
Mansi Mohan Khatavkar आणि फडके हॉलला माझं 4-5 वेळा येऊन झालेलं आहे. जेवण छान आहे इथले आणि त्यामुळं मी सगळ्या मैत्रिणींना सांगू शकले की इथंच जाऊया आपण. त्यामुळं मी सगळ्यांना घेऊन आले इथे. माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न झालं, त्यासाठी केळवण आम्ही त्याने आला.
अच्छा, त्या निमित्तानं
हां.
नमस्कार, मी ज्योती किरण गिरमे. मी राहायला इथेच आहे, 1478 शुक्रवार पेठेत. मी नाव खूप वेळा ऐकलं होतं पण येणं झालं नाही. पण आज हिच्यामुळे, माझं मानसीमुळे आम्ही सगळेजण इथे एकत्र आलो. जेवण खूप सुंदर आहे, दहीवडा छान आहे, पुन्हा पुरी एकदम सॉफ्ट आहे, आळूचं फतफतं छान आहे. आणि आत्ता असं थोडंसं आत्ताच खाल्लंय पण एकदम मनाला प्रसन्न वाटतंय.
मजा, म्हणजे मैत्रिणी तुम्हाला हे सजेस्ट केलं इथलं ठिकाण चांगलं आहे, Suggestion good आहे.
Yes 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 yes. हे काय सजेशन मानसी खटावकर.
<laughs>
माझं नाव प्राजक्ता. आज केळवणाच्या निमित्ताने मी माझ्या आईसोबत आणि मावशींसोबत इथे फडके हॉलला आली आहे आणि मी इथे फर्स्ट टाईम आली आहे. पण म्हणजे आता अर्धंच जेवण झालं आहे, पण जेवण खूप छान आहे. सगळ्या भाज्यांची टेस्ट छान आहे आणि मला जेवण खूप आवडलं आहे.
माझं नाव उमेश मोहिले. मी पहिल्यांदा आलो आहे, पण हे दोघे माझे भाऊ आहेत, दिलीप सुळे आणि दिनेश भांडारकर.
मी बडोद्याहून आलो आहे.
हा बडोद्यावरनं आला आहे आणि हा दुसऱ्यांदा आला आहे. यांनी खास आम्हाला इकडे आणलं. इकडचं त्याला एवढं जेवण आवडलं.
नाही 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 नाही, खूप छान,
नाही, आणि जेवण खरंच खूप
खरंच.
व्हेरी टेस्टी.
छान आहे.
दिलीप सुळे, मी बडोद्याहून आलो आहे. माझ्या भावाकडे राहायला आलो इथे. त्यांनी म्हणे की आपण फडक्यांकडे जेवायला जाऊ. काय मला माहिती नाही कसं काय असतं, पण it's very good आणि व्हेरी टेस्टी. सगळे जे आयटम्स आहेत ते खूपच टेस्टी आहेत आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी ॲटलिस्ट एकदा तरी इथे यायला पाहिजे.
आणि हे या ठिकाणी पार्सल जे आहे ते पार्सल जेवण सुद्धा वैयक्तिक या ठिकाणी येऊन घेतलेलं आहे. किती ताट आहेत?
12 ताट आहेत.
12 ताट. कुठे जाणार आहे तुम्ही घेऊन?
SP कॉलेजला, कॉलेजमधले आहेत.
SP कॉलेजमधले ताट. पार्सल वैयक्तिक येऊन सुद्धा घेऊन जाऊ शकता. 12 ताटं पार्सल नेलेले आहेत.
माझं नाव जितेंद्र गेल्डा. हा फडके हॉलचं जेवण खूपच छान आहे. महिन्यातून एकदा तरी यावंच लागतं इथं.
मित्रांनो, आता आपण या फडके हॉलचं जेवण जे आहे टेस्ट करणार आहे, परंतु त्याबरोबरच त्यांचे दोन पॅम्पलेट जे आहेत हे दोन पॅम्पलेट समोर वाचायला मिळाले. यामध्ये यांचं फडके केटरर्स म्हणून यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे फडके हॉल, डायनिंग हॉल आणि लग्नाचा हॉल जो आहे या व्यतिरिक्त 25 लोकांपासून 500 लोकांपर्यंत इथनं बाहेर यांची केटरिंग व्यवस्था आहे. यामध्ये लग्न, मुंज, इतर भोजन समारंभासाठी व्यवस्था करण्यात येईल. यांचे कॉन्टॅक्ट नंबर जे आहे ते नंतर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहोत. त्याचप्रमाणे फडके हॉल संदर्भातलं म्हणजे फडके बंधूंचं फडके हॉल जे आहे त्या फडके हॉल संदर्भातलं सुद्धा हे संपूर्ण माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. विवाह संदर्भातलं पॅकेज कशा पद्धतीचं यांचं आहे.
हॅलो, मी वेदश्री प्रयाग. फडके डायनिंग हॉलमध्ये खूप छान आहेत थाळी. आम्ही प्रत्येक वेळेस इथेच येतो.
मी रामकृष्ण प्रयाग. आम्ही इथं फडके डायनिंग हॉलला आलेलो आहेत. अतिशय चांगली स्वच्छता आहे इथं आणि चांगल्या उत्तम पद्धतीचं जेवण इथं मिळतं.
मित्रांनो, आता आपली इथली जी फडके डायनिंग हॉलची जी डिश आहे, थाळी आहे, ती यायला सुरुवात झालेली आहे. यांचं मेनू काय काय आहे आणि कशा पद्धतीने आहे ते बघूया. सुरुवातीलाच आहे मीठ,
मीठ आहे, लिंबू,
लिंबू,
चटणी,
ही कोणती चटणी आहे? हिरवी चटणी, हिरवी चटणी, बर, कोशिंबीर, टोमॅटो काकडी, टोमॅटो काकडीची कोशिंबीर आणि हा दही वडा,
मिरची, हो, हे कोशिंबीर, टॅमॅटो काप, जलेबी,
जिलेबी, ओके, समोसा आणि पापड, श्रीखंड, ताक.
समोसा,
आता ह्या आपल्या भाज्या आलेल्या आहेत. काय काय भाजी आहे?
कॉर्न पालक, कॉर्न पालक,
हां, कॉर्न पालक, ओके,
सार आहे, टॅमॅटो सार,
सार, टोमॅटो सार,
फ्लावर,
फ्लॉवरची भाजी,
उसल आहे, फ्लावर,
उसळ, काळी उसळ. हे आहे गरमागरम चपाती
पुरी आहे,
आणि पुरी. चपाती आणि पुरी हे दोन्ही मेनू आहेत. यांचे जे स्वीट पदार्थ आहेत, गुलाबजाम आहे, बासुंदी,
अंगूर मलाई, अंगूर मलाई, श्रीखंड.
अंगूर मलाई आणि या ठिकाणी यांचा पुलाव आहे, साधा भात आणि भाताबरोबर वरण आहे आणि त्याबरोबर तूप असते.
साधा राईस
मित्रांनो, आता यांचे सर्व पदार्थ आलेले आहेत. आपण इथं बघतोय की जे स्वीट पदार्थ आहेत हे सगळे या थाळीबरोबर नाही आहेत. हे ज्या दिवशी जे स्वीट आहे ते स्वीट दिलं जातं, परंतु यांच्याकडे काय काय स्वीट आहे त्याआधी आपण बघूयात. हे आहे श्रीखंड, हे आहे आम्रखंड, हे आहे अंगूरमलाई, ही आहे बासुंदी, गुलाबजाम, जिलेबी, मठ्ठा, दहीवडा. आता जे ह्याच्यात प्लेट आहे त्या थाळीमध्ये काय काय आहे ते आपण बघूयात. सुरुवातीला या ठिकाणी कोशिंबीर, चटणी, लिंबू, मिरची, काळ्या वालची भाजी आहे, टमॅटोचा सार आहे, या ठिकाणी ही आणखीन एक भाजी आहे, ही आळू आणि मका त्याची भाजी आहे, त्याचप्रमाणे फ्लावरची सुकी भाजी, एक समोसा, त्याचप्रमाणे वरण, पांढरा भात, पुलाव, चपाती, पुरी, पापड असा हा यांचा संपूर्ण मेनू असतो. सर्व पदार्थ जे आहेत हे अनलिमिटेड आहेत. आपण पोटभर जेवू शकता आणि कोणताही पदार्थ जो आहे हा कितीही वेळा मागवू शकता. स्वीट फक्त ऑप्शनल आहे, त्या दिवशी जे असतात ते फक्त ऑर्डर करावं लागतं.
वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज होते नाम घेता भुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. श्रीराम जय राम जय जय राम.
चला जेवायला जाऊयात. टमॅटो सारपासून आपण सुरुवात करूयात. वा, ही आहे भाजी. फ्लावरची सुकी भाजी घेऊयात. हिरवी चटणी छान आहे. मित्रांनो, चपाती आणि भाजी आपण घेऊयात आणि पुरीबरोबर आपण ही भाजी टेस्ट करूयात.
तरच आपल्याला दही वडासुद्धा आहे. मस्त दही थंड आहे, त्यामुळं आता थोडासा उन्हाळा सुरू होतोय, गार दही वडा बेस्ट आहे. स्वीटमध्ये जिलेबी आपण ट्राय करूयात. आवाज तुम्हाला येत असेल, कुरकुरे क्रंची आवाज आणि त्याबरोबर मठ्ठा. वा, तृप्त झाल्यासारखं वाटतंय. मित्रांनो, आता एक एक पदार्थ आपण टेस्ट करूयात. स्वीट पण आपण बघूयात काय काय आहे, कशा पद्धतीने त्याची टेस्ट आहे. आम्ही जेवणाला सुरुवात करतो. आठवणीने आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण असे नवीन नवीन ठिकाणचे व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचण्यासाठी आणि तिथलं वैशिष्ट्य जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. आणि आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. मित्रांनो, आता आपण स्वीट चेक करूयात.
हॅलो.
आम्रखंड,
हा मॅडम, बोला.
खंड,
हां हां. 19 तारखेच्या मेलला ऑलरेडी रिप्लाय दिला आणि सगळं मटेरियल सप्लाय
अंगुरी रबडी,
काय कुणी पाठवलं तसं? हा, काय पाठवलं त्यांनी? रिप्लाय करतो.
बासुंदी,
हो, करतो करतो.
गुलाबजाम.
पहले सर सप्लायर्स कम थे, इंडस्ट्री ज़्यादा थी.
मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण हे सर्व जेवण जे आहे सुरुवात करूयात, नंतर पुन्हा भेटूयात. तोपर्यंत आठवणीने आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयात. मित्रांनो, आता आपलं बाकीचं जेवण जे आहे हे संपत आलेलं आहे आणि आता आपण भाताकडे वळालेलो आहोत. यांच्याकडे वरण भात आणि आज पुलाव आहे. वरण भात बघूयात.
पुलाव पण आपण चेक करूयात, टेस्ट करूयात मस्त. मित्रांनो, आपलं या ठिकाणचं आता जेवण झालेलं आहे आणि सोलकढी नाही आहे मग, पण या ठिकाणी आपल्याला शेवटी जेवण पचावं त्यासाठी ताक जे आहे हे घेऊयात. मित्रांनो, आमचं चॅनल khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळींना शेअर करा. त्याच्यामुळं काय होईल माहिती का, तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आम्ही असे जे वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या हॉटेलमधले तुमच्यासाठी घेऊन येत असतो ते इमिजिएटली तुमच्यापर्यंत पोहोचतील. आम्ही जेव्हा अपलोड करू ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या ठिकाणच्या हॉटेलची मजा, तिथले विशेष पदार्थ आपल्याला समजू शकतात. धन्यवाद.